भवानी. शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. भवानी मातेची कृपा, जिनं तलवार दिली ती सुद्धा तुळजा भवानी आणि तलवारीचं नाव सुद्धा भवानी. कशी होती तलवार? चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. टाळी बाबा, टाळी टाळी. हो, हो, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. टाळी टाळी. कशी होती तलवार? पडली भवानी जेव्हा मेनाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली. जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. हो, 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 चमके हो, शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. तळपत्या बिजलीचा अवतार. टाळी टाळी टाळी. उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, महाराष्ट्रावर प्रेमापार, चमके शिवबाची तलवार.
तलवार फुकट स्वराज्य नाही झालं ती. थोबाडात मावान पेतो काय येड्यावानी काय करीतो. आणि मी छत्रपतींचा मावळा. मावळा आहे का तू? कावळ्यावानी कार राहतो मग? मावळ्यावानी स्वाभिमानानं राहा. जातीपातीचं राजकारण माझ्या छत्रपतीने कधी केलं नाही. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा? मावळ्याच्या तलवारी पुढे नकरा चलत नव्हता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा? पण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. आणि या मातीचा अभिमान असणारे आपण माणसे आणि जे छत्रपतींच्या विचारानं प्रेरित झाले, जे छत्रपतींच्या विचाराचे मावळे म्हणजे आमचे हरीश दादा नाही. त्यांच्या विचाराची परंपरा, जात पात धर्मभेद सगळे विचार सोडून सगळ्यांना सोबत घेऊन गावच्या विकासासाठी, परिसराच्या विकासासाठी ते कटिबद्ध आहेत. म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद त्यांना प्राप्त व्हावा म्हणून आज अभिष्ट जयंती सोहळ्याच्या निमित्ताने एवढा सुंदर कार्यक्रम आणि सगळ्या क्षेत्रातले माणसं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या जमलेल्या लोकसंख्येवरून, त्या कार्यकर्त्यांवरून त्यांनी जे प्रेम कमवलंय ते प्रेम प्रगट होतं मायबाप. आज हा भरीव कार्यक्रम वाढदिवसाचा त्यांनी संपन्न केला आणि लोकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम आणि ते सुद्धा त्यांच्या प्रेमाला विश्वासास ठरलेले पात्र आहेत म्हणून तर एवढा सोहळा विडवलं. हो, आणि परत तरुण आहेत, धडाडीची जिद्द, चिकाटी, नियोजन, संघटन कौशल्य. गुणानी माणूस मोठा होत असतो. माणसाचा मोठेपणा जातीवर नाही, त्याच्या गुणावर त्याचं श्रेष्ठत्व अवलंबून आहे मायबाप. त्याच्यामुळं एवढा सुंदर कार्यक्रम त्या परिवारानं सगळ्यांनी आयोजित केला आहे. सगळ्यात विशेष म्हणजे वारकरी संप्रदायाची परंपरा या परिवारामध्ये आहे आणि म्हणून अशा वैष्णवनिष्ठाला, अशा समाजसेवकाला उदंड आयुष्य मिळावं ही मागणी. आणि त्या आयुष्यात कल्पना नको, अहंकाराचा वारा न लागू राजसा. माझ्या विष्णुदास अहंकार तर नकोच, पण त्याचा वारा सुद्धा नको. अहंकार ही अशी गोष्ट आहे ती मूर्ख माणसाच्या नादाला लागत नाही. अहंकार ज्ञानी माणसाला तो असा सतावतो, कारण तो सुद्धा म्हणतो की किरकोळ माणसासोबत खेळण्यात मजा नाही, तर ज्ञानाला घोळण्याची मजा आहे ना ती लोकलमध्ये नाही, ते ग्लोबल विचाराचा अहंकार. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या तो नादीच लागत नाही. विशेष नलगे अज्ञानाच्या पाठी सज्ञानाच्या झोंबे कंटी नाना संकटी नाचविती. ज्ञानोबरामध्ये अहंकार मूर्खाला, लोकल माणसाला होत नाही. ज्याला ज्ञान आहे त्यालाच अहंकार होण्याची शक्यता आहे, पण तो सुद्धा नको. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला.
अहंकाराने जीवनाची बरबादी होत असते. लोक म्हणते शिकला तेव टिकला. हा, जे वाकला तेच टिकला. वाकायला शिका. महापुरे जाडे जाती ते ते लवाळे वाचते. म्हणून तुकाने मागणी केली. हा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखर रे तरवा, मुंगी साखर रे तरवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखर रे तरवा, ऐरावत रत्न. ऐरावत रत्न. मुंगी होऊन साखर खायची. मुंगी दिसायला नाही पण झटका वाईट आहे. दोन चार मुंगी एकत्र बसल्या. एक मुंगी म्हणली मला दिल्लीला जायचंय. मुंगी दिल्लीला. दुसऱ्या मुंगीने खनकुन कानाखाली टाकली. गबस म्हणले. आतरून बघून पाय पसर. आपलं बजेट किती, आपण बोलतो किती. उचलले जेब लावले तर झपक काय म्हणले, जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, काय होतं? एखादा दिल्लीला नाही गेला, गुपचूप खिशात नॉन स्टॉप त्यांनी दिल्ली गाठली. तिकीट नाही, बुकिंग नाही, चेकिंग नाही, पासपोर्ट नाही. तिथे गेल्या त्या मुंगीने गावातल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. पुरावा आले का नाही दिल्लीत? ती गावातली मुंगी म्हणे, होय का, तो दिल्लीला कसं काय गेली? दिल्लीतली मुंगी म्हणली, दिल्लीला याला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. आणखी सोपं करून सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचं त्याने विकार सोडा म्हणजे लहान व्हा आणि ज्ञानोबा रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे अहंकार करू नका, नम्रता ठेवा. दोन हात लोकांना असे उगारून जग जिंकू शकत नाही, पण 2000 एकमेकात ठेवले आणि जे हरी घातलं तर हजारो लोकांच्या हृदयावर तुम्ही राज्य करू शकता. त्याच्यामुळे असं करण्यापेक्षा असं करा. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. ज्ञानोबा सांडा म्हणून थोरपण बर्रा सांडीजे, उत्पत्ती अवघी विसरीजे, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझे. जो जगाला नम्र राहतो त्याच्या जीवनामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बदलत्या काळामध्ये असा सुंदर कार्यक्रम नाही तर सध्या काय हे कीर्तन आणि हिंती करणं लय अवघड परिस्थिती झाली. दहाव्याची पंचायत आहे राव काय कायच्या लोकांकडे पैसा झालाय जास्त, धर्म चालाय बुडत. त्याच्यामुळे असे कार्यक्रम करणं म्हणजे लोकांच्या लय अधर्म सगळा वाढलाय. आता जपानमध्ये चोर पकडणं मशीन एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं.
चोराचा तर मेळच नाही, मशीनच नेलं. नुसत्याला बड्या, खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खातं गाटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उसाल्यानं टोळी. तरुण मुलांना आईबाप सुद्धा नको वाटत, तो आई बापाला लावतो कामाला, सासूला नेतो चारी धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. विडल सगळा धर्म. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गुटीच्या बाजारात गेलं. गुटीच्या बाजारात एक जण माशा मारायची पावडर काय असतं, 3 रुपयाला पडी माशा मारायची पावडर. लोक म्हणजे 3 रुपयाला माशा मारतात, मरणाच्या पुढे खपले. एक जण घरी गेला, बायकोला पुडी सोड, माशा मारायची पावडर आणली. पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती. चिठ्ठी पियानं लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा, डाव्या हाताने माशा हाना. आता हे काय औषध आहे का काय, म्हणजे नुसत्या लबड्यात चालत ना. आणि अशा काळामध्ये सुद्धा अस्ताव्यस्त झालेले जीवन हे सगळे जगामध्ये अस्थिरता आहे. या अस्थिर जगाला स्थिर करण्याची ताकद माझ्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. म्हणून इतका सुंदर कार्यक्रम कीर्तनाचा या <clears throat> हरीशदादांनी त्यांच्या परिवाराने आयोजित केला. आणि सगळ्यात विशेष या कुटुंबामध्ये विचारणा असलेली एकी, एकीला किंमत आहे बघा. रेडा वेद बोलवला आणि भिंत चालली, हा ज्ञानोबरांचा मोठा चमत्कार नाही. ज्ञानोबरांचा सगळ्यात मोठा चमत्कार आहे मेळविली मांदी वैष्णवांची. सगळे वैष्णव एकत्र केले. एकाचे दोन करणं सोपं आहे, दोनाचे एक करणं अवघड आहे. सुशिक्षित म्हणत द्राक्ष गेला गेला, कशी द्राक्षे? 50 रुपये किलो. येणारा म्हणला किंमत कमी कर. म्हातारे म्हणले खालचे जे मोकळे आहेत ना 5 रुपये किलो घेऊन घेऊन जा, 5 रुपये किलो. क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत का बदल, का बदल? हा द्राक्षांचा घडे, ह्यांचा एकात एक जीव गुतलाय. किती संकट आले तर एकमेकाला हे सोडत नाही. हे सुखासंगे दुःखासंगे कमी जास्त झालं धावून जाते, रात्री अपरात्री एकमेकाच्या हाक्याला ओत देतात, म्हणून 50 रुपये किलो. आणि खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भाऊबंदच चोपलेत. फुकट म्हणलं तरी घेऊन जा. म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाटीत किंमत आहे, मग मोकळ्या माणसाला समाजात किंमत असेल का? म्हणून एक राहा सगळ्यांना. आणि ज्या कुटुंबात एकी असती त्या कुटुंबात गावात वजन असतं, ज्या गावात एकी असते त्या गावाचं तालुक्यात वजन असतं. आणि अशी या परिवारामध्ये एकी आहे. पुन्हा हा सोहळा या पुण्यनगरीमध्ये संपन्न होत आहे. आणि म्हणून माझ्या हरिभक्ताला कल्पना नको, अहंकार तर नकोच, पण त्याचा वारा सुद्धा लागू देऊ नको. आणि अखंड भगवंता तुझं नाम त्यांच्या मुखामध्ये राहू दे. ज्यांच्या मुखात भगवंताचं नाम आहे त्यांचं कल्याणच होणार. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
नामा म्हणे.